हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, एक वाटी शेंगदाणे आणि एक कांदा यापासून आपण छान अशी रेसिपी पाहणार आहोत. तर आता इथे मी शेंगदाणे बघा कच्चे शेंगदाणे घेतले आहेत. इथे शेंगदाणे भाजलेले नाही, हे कच्चेच आहेत. तर बघा, तोंडाला चव नसेल तर ही रेसिपी एकदा नक्कीच करून पहा. तर आता त्यासाठी बघा इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये 2 लसणाच्या कांड्या सोलून घेतल्या आहेत, ते यामध्ये घालायच्या आहेत. त्यानंतर बघा इथे मी 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण ही जी रेसिपी आहे ही थोडीशी तिखट आणि झणझणीतच चांगली लागते, त्यामुळे तुम्ही मिरच्यांचा जास्त वापर केला आहे. आता बघा मिरच्या थोड्या मोठ्या होत्या, त्यामुळे मी ह्यांना अशा तोडून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहे. आता आपल्याला लसूण आणि ही मिरची मिक्सरला फिरून घ्यायची आहे. तर बघा लसूण आणि मिरची मी मिक्सरला फिरून घेतली. या पद्धतीने आपल्याला ही पाणी न घालता वाटून घ्यायची आहे. आता बघा यामध्येच आपल्याला हे शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. आता इथे मिक्सरचं भांडं लहान आहे, त्यामुळे सर्व शेंगदाणे एकदम मी घालणार नाही आहे. तर बघा अगोदर अर्धे शेंगदाणे मी मिक्सरला जाडसर फिरून घेणार आहे. तर पाहू शकता इथे मी मिक्सरला हे शेंगदाणे जाडसर असे फिरून घेतले आहेत. आता ह्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता बघा जे बाकीचे शेंगदाणे उरले होते ते सुद्धा आपण मिक्सरला बंद चालू बंद चालू करून बारीक करून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक करायचे नाही आहे, ओबडधोबड. तर इथे पाहू शकता मी सर्व शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेतले आहेत. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर बघा मीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा आता इथे मी एक मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे. आता ह्या कांद्याचं पुढचा आणि पाठीमागचा भाग काढून घ्यायचा. त्यानंतर हा कांदा आपल्याला व्यवस्थित असा सोलून घ्यायचा आहे. ह्याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मी कांद्याची संपूर्ण साल काढून घेतली आहे. त्यानंतर हा कांदा स्वच्छ धुवून घेतला आहे. तर बघा आता आपल्याला हा कांदा कट करून घ्यायचा आहे. तर बघा खूप जास्त लहान देखील नाही आणि खूप जास्त मोठा देखील नाही, असा या पद्धतीने आपल्याला हा कांदा कट करून घ्यायचा आहे.
खूप छान रेसिपी आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. तुमच्या तोंडाला चव नसेल किंवा मग घरामध्ये भाजीला काहीच नसेल तर त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी नक्कीच करू शकता. तर बघा, इथे मी संपूर्ण कांदा या पद्धतीने कट करून घेतला आहे. आता बघा, गॅसवरती कढई ठेवायची आहे, त्यामध्ये आपल्याला एक पळीभर तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण जो कांदा कट करून घेतला होता तो कांदा यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता बघा, आपल्याला हा कांदा मीडियम गॅसवरती परतून घ्यायचा आहे 1 मिनिटभर, खूप जास्त परतायचा नाहीये. कांदा ट्रान्सपरंट होतपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. तर बघा, आता यामध्ये आपल्याला कांदा लवकर परतावा यासाठी थोडंसं यामध्ये मीठ घालायचं आहे. तर मीठ बघा, आपण जे चटणी आपण वाटून घेतली होती ना त्यामध्ये सुद्धा मीठ घातलं होतं, त्या अंदाजेनुसारच यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. असं मीठ घातल्यानंतर कांदा पटकन शिजला जातो. तर बघा, इथे 1 मिनिटभर झाला आहे आणि आपला कांदा हा ट्रान्सपरंटसुद्धा झाला आहे. आता जी आपण चटणी वाटून घेतली होती ती चटणी यामध्ये घालून घ्यायची आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण इथे शेंगदाण्याची चटणी करत आहोत, पण आपण नेहमी तीच तीच शेंगदाण्याची चटणी करतो, पण तुम्ही या पद्धतीने कधी केली आहे का? कांदा घालून चटणी शेंगदाण्याची केली ना तर खरंच ती खूप अप्रतिम लागते. तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा नक्कीच चटणी करून पहा. बऱ्याचदा बघा चटणी करतो आणि मग ती कडक होते, त्यासाठी असा कांदा घालून चटणी केली ना तर ती चटणी कडक होत नाही, छान अशी मऊसूत राहते. आता ही चटणी आपल्याला 2 मिनटं परतून घ्यायची आणि चटणी परतताना गॅसची फ्लेम ही एकदम लो ठेवायची. खूप जास्त फास्ट गॅस केला तर मग चटणी कडक होऊ शकते. तर बघा, इथे 2 मिनटं मी बारीक गॅसवरती ही चटणी परतून घेतली आहे. तर पाहू शकता आपली चटणी थोडीसुद्धा कडक अशी झालेली नाही, एकदम मऊसूत ही चटणी झाली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही कांदा टाकून शेंगदाण्याची चटणीची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.